शौर्य दिन.
हिरवे.
तू साधू वरदान तू भारत देशाचा भारत.
Hi guys, welcome to my new blog. तर आता मी चालले आहे भीमा कोरेगावला. मला खूपच जास्त खुशी मिळत आहे, कारण मी फर्स्ट टाइम चालले आहे आणि तुम्हाला दाखवतो मी पण. आणि इथं बघा, माझा भाऊ बसलेला आहे आणि माझी आई भाकर वगैरे करायली. कुठे?
कुठं करायली?
हे बघा, इकडे मोर आहे शेतात, घराच्या जवळच येत आहेत मोर. खूपच भारी वाटतं तिकडं. आणि आता आम्ही जायची तयारी वगैरे करायला आहे. माझी आई भाकरी करायली, भाकरी आणि टमाट्याची चटणी. आणि माझा भाऊ गेला आहे बघा तिकडं. आणि ते मोर तर खूपच भारी वाटत आहे. घराजवळच येत आहेत मोर वगैरे.
ढोरांचे दाखव.
कधी होता ते?
नाही काय, मला अशा गडबड सुधारणा बरं पाहिजे मग. थांब जराशी म्हणालो तर आता करतो, काय विषय.
तर आता आम्ही गावून जात आहो गाडीवरती आणि खूपच जास्त मजा येणार आहे. तुम्ही पण राहा. बाय.
बाय. या.
हाय गाईस, तर आता मी आले आहे वसमतला आणि खूपच जास्त थंडी वगैरे आहे आणि मस्त वाटत आहे. खूपच जास्त मजा वगैरे येत आहे गाडीवरती. थंडी पण खूपच जास्त आहे. आणि बघू. तर आम्ही इथं हाय तर मी आता पत्रीमध्ये पोहोचले आहे आणि मी निघाले होते तिथून 5 वाजता. तर मला काय ब्लॉग वगैरे घेता आला नाही आणि खूपच जास्त थंडी वाजते, त्यानं काय हातात फोन पण घ्यावा वाटत नाही. आणि मग आम्ही चाय वगैरे पिले इथं. आता परत जायचं आहे. खूपच जास्त इकडं थंडी वगैरे आहे, थोडीशी कमी वाटते आता. तर हाय गाईस, तर आता मी पोहोचले आहे. खूपच जास्त थंडी वगैरे वाजत होती, मला काय व्हिडिओ वगैरे घेता आले नाही आणि मग मी रूम वगैरे केली. आता आहे खूपच जास्त झोप वगैरे आहे डोळ्याला, डोळे पण लाल पडलेले आहेत. हाय गाईस, तर मी झोपा म्हणलं होतं, मला झोपच येईना झाली होती आणि माझे डोळे बघा किती लाल भडक झाले. झोपा म्हणलं पण झोपच येईना झाली होती. खूपच जास्त थंडी वाजली आणि माझ्या अंगातून थंडीच गेली नाही आणि मी टोपी वगैरे घातली आहे. 7 वाजले आता. चला तुम्हाला बाहेरचा पण व्ह्यू दाखवतो. आणि माझी वन्नी आहे ना, भाजी वगैरे दिली होती माझ्या आईनं, तर माझी वन्नी सगळीच खराब झाली. हे बघा, इथं काय दिसणार झालं होतं, सगळंच हे झालंय. चला तुम्हाला बाहेरला व्ह्यू दाखवते. खूपच भारी वाटते बाहेर. हे बघा किती सुंदर वाटते. मला तर खूपच भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इतकं सुंदर असं वाटते ना. आणि सूर्य बघा आता निघाला. 6 वाजल्या तेव्हापासून मी वाट बघते कधी निघते कधी निघते, काय सूर्य वगैरे निघालाच नाही. आणि मला खूपच जास्त थंडी वाजत होती, तर मग मी खूपच जास्त वाट बघत होते, तर बघले तर आता निघाला 7:30ला आणि तेवढं पण ऊन देत नाही. आता मी चालले आहे रूमवरून स्तंभाकडे, मला बघायचं आहे डेकोरेशन वगैरे काय केले. माझे डोळे तर खूपच जास्त लाल झाले होते, कारण वारं पण खूपच जास्त चाललं आहे माझ्या डोळ्यामध्ये आणि प्रवास पण आज खूपच जास्त झाला होता. आणि या साईडनं बघू शकता तुम्ही शौचालय वगैरे केलेलं आहे आणि ते बलून नाही का त्याच्यावर पण नाव वगैरे आहे आणि खूपच जास्त पब्लिक वगैरे येते ना दुरून दुरून, तर भारी आहे इकडली सुविधा वगैरे. आणि स्तंभ तर इतकं सुंदर वाटत होतं ना, मला तर खूपच जास्त आवडलं. त्याच्यावर येलो कलरचे फुलं वगैरे ना डेकोरेशन केलेलं होतं. मग मी रील वगैरे थोड्याशा शूट केल्या आणि 207वा शौर्य दिन होता, बाबासाहेबाचे फोटो, संविधानाची फोटो होती त्याच्यावर, खूपच जास्त मोठ्या मोठ्या होत्या. मला भारी वाटलं. तुम्हाला पण कशा वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आहे इकडं शौचालय आणि जिकडं पाहिलं ना तिकडं पब्लिक पब्लिकच होते. आज तरी 30 तारीख आहे, पण 1 तारखेला तर खूपच जास्त येते.
तर हाय गाईज, तर मी आले होते इकडं भीमा कोरेगावला. खूपच जास्त पब्लिक होते तिकडं, काय व्हिडिओ वगैरे बनवता आले नाही, तरी पण शॉर्ट वगैरे घेतले. आणि इकडे बघा, खूपच जास्त पब्लिक वगैरे आहे आणि पोलीस पण खूपच जास्त आहे. तर मी चालले होते न्यूच्या तिकडे की भाऊला वगैरे भेटून यावं म्हणलो. खूपच जास्त इकडं पार्किंग वगैरे आहे आणि तिकडं पण काम वगैरे चालू आहे. आणि हे बघा, इथून थोडंसं दिसतं, इतकं सुंदर असं बनवलं आहे ना. मी जात होते आता परत रूमवरती आणि पोस्टर एकामागं एक इतके सुंदर लावले होते आणि जिकडं पाहिलं ना तिकडं पोस्टरच होते रोडवरती. आणि स्तंभ तर इतकं भारी वाटत होता ना दिवसाला पण, बाबासाहेबाचे फोटो वगैरे आणि येलो कलरमधून ते डेकोरेशन वगैरे केलेलं ते पण भारी होतं. मग मी आली होती आता हॉटेलवरती आणि मला खूपच जास्त भूक लागलेली होती. मग मी गेले होते तिकडे भीमा कोरेगावच्या ते स्तंभ वगैरे नाही काय तिकडे गेले होते आणि हे नाही काय शॉप तिकडं पण गेले होते, त्यांना पण भेटले त्या भाऊला आणि त्यांना फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काय काढला नाही, काहीतरी झालं होतं वाटतं त्यांच्या आईचं त्यांचं. तर मग मी तिकडून आले, जेवण वगैरे केले, तिथं पण केलं नाही. तर आता इकडं आले होते रूमवरती आणि खूपच जास्त झोप वगैरे आली आणि डोळे पण खूपच जास्त लाल झाले आणि थोडा वेळ झोपून परत जायचं आहे 6:30ला तिकडं. आणि तिकडं आणि सगळेच जण येणार आहेत, तर मी मेसेज वगैरे केला होता त्यांना, तर त्यांना पण येणार आहेत. तर आता मी इथून निघाले आहे आणि चालले आहे भीमा कोरेगावच्या तिथं. तयार वगैरे झाले आणि माझे बॅग वगैरे पॅक आहे आणि ही होती माझी रूम. तर आता तिकडं 12 वाजता कार्यक्रम वगैरे राहतात ना, फटाके वगैरे फोडतात. ते मी चप्पल वगैरे घेतली, कशी आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ते पार्सल आहे माझं. आता चालले आहे मी तिकडं तयार वगैरे होऊन, तर मग मी तुम्हाला पुन्हा भेटते. हे बघा, खूपच खतरनाक गाड्यांना झेंडे वगैरे लावून खूपच भारी वाटते आणि लहऱ्या वगैरे निघत आहे वाटते इकडं. स्तंभाकडे गाड्यांना झेंडे वगैरे लावून लोक खूपच जास्त जात होते, खूपच दुरून दुरून आले होते वाटायला आणि गाड्यांना झेंडे पण खूपच भारी वाटत होते. हे बघा, किती सुंदर दिसते, जाळ्या वगैरे लावल्या आहेत वाटते आणि लाइटिंग पण खूपच जास्त आहे आणि स्तंभ इतकं सुंदर दिसते ना. आणि त्याच्यावर बाबासाहेबांचे फोटो पण आहे आणि 207वा आहे शौर्य दिन. आता मी आले होते स्तंभाजवळ, तर इतकं भारी वाटलं होतं ना डेकोरेशन वगैरे. दिवसाला पण भारी वाटू लागलं होतं, पण दिवसापेक्षा रात्री इतकं सुंदर असं वाटू लागलं होतं ना. झाडामध्ये लाइटिंग वगैरे लावली होती, ग्रीन, येल्लो आणि खूपच जास्त लाइटिंग वगैरे पडू लागली होती कलर कलरच्या स्तंभावरती. आणि माझ्या पाठीमागं बघू शकतो किती भारी वाटते ते. आणि या साईडला खाली खिचडी वगैरे वाटप होती आणि सुविधा तर खूपच भारी वाटले.
शौर्य दिनानिमित्त अभिवादनासाठी आलेल्या सर्व आत्मीयांचे ज्यांचं अभिवादन झालेलं आहे.
भीमा कोरेगावला शौचालय वगैरे खूपच छान आहे, सुविधा इकडे. आणि पुरुषांचं पुरुषांना आहे, महिलांचं महिलांचं. आणि ते बलून वगैरे आहेत ना, ते शौचालय आहे म्हणून तिथं सांगण्यासाठी ते लावले वगैरे आहे. खूपच छान आहे इकडं. आणि तुम्ही बघू शकता, खूपच जास्त इकडं यात्रा वगैरे आहे.
आणि तो मच्छर जाता है, अरे हम जब टहलते हैं तो तूफान भी ठहर जाता है. अरे हमें बदलने की हरगिज कोशिश ना करना, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. आणि तो एक इतिहास घडला 1 जानेवारी 1818 ला. म्हणून आज तुमच्या आमच्या काळजावर भीमा कोरेगाव आहे. म्हणून त्याच गाण्याच्या चार ओळी तुमच्या सगळ्यांसाठी गातो. शूरवीरांची ही कहाणी, कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येथे भीमराव.
भगवतो अरहतो सम्मा भवतु जय मङ्गलं भवतु सर्व मङ्गलं भवतु सर्व मङ्गलं भवतु.
ओषतो भीमला सत्य संगती शास्त्र शासनमती बोल. भारत देशाचा, भारत देशाचा.
मानवंदना करण्यात आलेल्या
स्तंभ परिसरातील गर्दी अगोदर कमी करूया आपण सर्वांनी.
माझी सकाळ आज इतकी छान झाली आहे ना, खूपच छान झाली आहे. आणि पब्लिकच्या जास्त आज पोलीसवाले वगैरेच आहे ते इकडं. आणि इतकं भारी वाटते ना, 7-7:30पर्यंत काही इकडं सूर्य वगैरे निघतच नाही आणि थंडी तर खूपच जास्त आहे. मी काय झोपले वगैरे नाही. आणि इकडं बाजूवाले काका काकू काय की ते गाणे वगैरे म्हणू लागले होते बाबासाहेबाचे. इतकं भारी वाटलं ना, झोप पण येईना झाली होती.
अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांचं पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने.
बघा तो डॉग किती मोठा आहे आणि सारखा माझ्याकडंच बघत होता. मला खूपच जास्त भीती वाटत होती, कारण मी फर्स्ट टाइम बघलो होतो ते डॉग तेवढा मोठा लगे, कारण बघितले आहेत मी पण ते छोटे छोटे होते. तो बघा माझ्याकडं कसा बघत आहे आणि मला हसू येत आहे आणि भीती पण वाटत आहे, कारण मी पुण्यामधून निघाली होते आता नांदेडकडे, कारण माझ्या आईचे पण फोन येऊ लागले होते. मला म्हणत होती कधी यायलीस म्हणून. आणि इकडं तुम्हाला पुण्याला येत्या वेळेस सगळे पहाड पहाडच लागतील आणि इकडं गावं वगैरे पण जवळजवळच आहे. तर मला तर खूपच जास्त मी इकडे येता वेळेस असे मोठे मोठे पहाड वगैरे लागले होते आणि त्याच्यावरूनच रस्ता वगैरे होता. खूपच भयंकर वगैरे दिसू लागलं होतं. रात्री मला काय व्हिडिओ वगैरे घेता आलं नाही, कारण रात्र पण झाली होती आणि थंडी तर खूपच जास्त होती. मला काय फोन वगैरे काढता आला नाही. आणि इकडं सगळी पत्तागोबीचे शेती वगैरे आहे वाटते आणि नारळाची शेती वगैरे आहे आणि सगळे रोड वगैरे ते इतकं घाण होते ना इकडं. आणि पहाड म्हणलो होतो ना मी आता तुम्हाला, तर बघू शकता तुम्ही किती जास्त मोठमोठाले पहाड आहेत. असं वाटत होतं गावाच्या जवळ वगैरेच आहेत काही.
आता निघाले आहे हायवे मधातून आले होते, खूपच जास्त रोड वगैरे पण खराब होता आणि टाइम पण लागला. आता चालले आहे हिम्मतनगरला आणि इथून पण थोडंसं दूर आहे.
पुरा हायवे आहे.
आणि भीमा कोरेगावला सर्व वगैरे डाऊन होतं म्हणून काय व्हिडिओ वगैरे पण घेता आले नाही.
बघा, गाडीला झेंडे वगैरे लावल्याच्या नंतर इतकी सुंदर गाडी वाटते ना. आणि ही गाड्या चालल्या आहेत बघा भीमा कोरेगावला. इकडे खेडे वगैरे लई जास्त आहेत, तर इकडून पब्लिक पण तिकडं खूपच जास्त चालली गाड्याला झेंडे वगैरे लावून. तुम्ही माझ्या आता समोर बघा, किती जास्त ती गाडी भारी वाटते, तिला झेंडा आहे ते. आणि ते पण स्कूल बस आहे आणि छोट्या छोट्या जागेवर कार्यक्रम वगैरे ठेवलेले आहेत. मला तर खूपच जास्त आवडली सुविधा. तुम्हाला पण कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला भूक तर इतकी जोरात लागली होती ना, तेव्हा वाजत होते 2-2:30, तर मला भूक पण लागली होती आणि ऊन तर खूपच जास्त लागत होते. मी काय टोपी वगैरे काढली नव्हती. आणि मग मी बघत होते टाईम, तेव्हा वाजले होते 2 आणि इतकं जास्त काही की ऊन तपलं होतं ना, आधी तर थंडी वाजत होती, मग ऊन लागत होतं, काही कळत ना झालं होतं त्याचं. मग मी गाडी थोडीशी पळवली आणि कारण घरी पण लवकर जायचं होतं, आई वगैरे आवटत होती, कारण खूपच जास्त गाडीवर प्रवास वगैरे चांगला नसणार ना.
व्हिडिओ वगैरे बनवले आणि लोकेशन तर लईच भारी दिसते. इथं पाणी वगैरे आहे आणि खाली शेत पण आहे इथं. खूपच भारी व्हिडिओ वगैरे आले आणि खूपच छान जागा आहे. मला तर खूपच जास्त आवडली. बघून घ्या तुम्ही पण, सगळे महाळ वगैरेच आहेत आणि गवत वगैरे सुकलेलं आहे. लई सुंदर वाटते इथं. हे बघून घ्या, इकडे पण आहेत, पाणी पण आहे, ते तळ आहे वाटते आणि खाली शेत आहेत. तर हाय गाईस, तर मी जात होते घरी आणि लोहामध्ये काही माळेगाव यात्रा वगैरे आहे आणि इकडं खूपच जास्त आकाश पाळणे वगैरे आहे इथं. आणि मी जाऊ लागले होते घरी, तर तुम्हाला दाखवायसाठी इथं थांबले. आणि हे बघा, इथं शो वगैरे चालू आहे आणि मी पण येणार आहे, पण इकडं घरी जाता वेळेस मी म्हणलं तुम्हाला पण दाखवा. तुम्ही कधी यायला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि त्याचा पण ब्लॉग येणार आहे. ते बघा, तिथून दिसते, मी काय गेले नाही तिकडे. आणि त्याचा पण ब्लॉग 2 दिवसानंतर येणार आहे. मला खूपच माझ्या डोळ्यात झोप वगैरे आहे, डोळे पण लाल झालेले आहेत. तर मग मी गेले नाही, आता घरी चालले आहे. तर मग तुम्हाला पुन्हा भेटू.
चालले आहे आता घरी आणि माझी आई तर माझ्यावर खूपच जास्त आवटत आहे, कारण टाईम पण खूपच जास्त झाला, 11-12 वाजत आहे. तर मी ते तुम्हाला थांबले होते दाखवायसाठी माळेगावची यात्रा. आणि तुम्ही कधी यायला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ते येणार आहे 2-3 दिवसात, त्याचा पण ब्लॉग येईन, ते पण तुम्ही बघून घ्या. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघला असताना ब्लॉग, तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.